नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वरचित कविता. कवितेचं शीर्षक आहे आयुष्याचे विविध रंग. चला तर मग करूया सुरुवात आजच्या स्वरचित कवितेच्या वाचनाला. आयुष्य हे विविध रंगांनी नटलेले असते. सुख दुःखाच्या मिश्रणाने ते बनलेले असते. आयुष्य हे विविध रंगांनी नटलेले असते. सुखदुःखाच्या मिश्रणाने ते बनलेले असते. अडचणीच्या गुंतवणुकीत रडायचं नसते. दुःखाच्या क्षणात स्वतःला सावरायचं असते. कधी कधी हर्ष उल्हासाने हसायचं असते. आयुष्य हे विविध रंगांनी नटलेलं असते. आयुष्याच्या प्रवासात नात्यांना जपायचं असते. आयुष्याच्या प्रवासात नात्यांना जपायचं असते. जन्माला येताना एकटे असलो तरीही सर्वांचे होऊन जगायचे असते. जिवलग नात्यांच्या बंधांना विणायचे असते. आयुष्य हे विविध रंगांनी नटलेले असते. सुखदुःखाच्या मिश्रणाने ते बनलेले असते. आपल्याकडून होणाऱ्या चुकांना टाळायचे असते. आपल्याकडून होणाऱ्या चुकांना टाळायचे असते. चूक झाली तरी त्यातून पुढे शिकायचे असते. स्वतःच्या नशिबाला स्वतःच लिहायचे असते. आयुष्याच्या विविध रंगात मिसळायचे असते. म्हणूनच आयुष्य हे विविध रंगांनी नटलेले असते. आयुष्य हे विविध रंगांनी नटलेले असते. सुखदुःखाच्या मिश्रणांनी ते बनलेले असते. Thank you so much.